का रे नारबा, ढोरं विकली होय?
अरे काय करणार राजा, काय सांभाळण्याची झाली होय.
का रे नारबा, का झालंय होय? असं का शांत बसलाय?
अरे काय करू सांग बा, आजवर याच्या पोटच्या पोरावाने आपल्या गुराढोरांना जपलं, त्यांच्या आजारपणात त्यांच्या दुपदुपत्याच्या वेळा अहोरात्र जागलो आणि असे ह्याच हाताने त्यांना सोडून दिली की दुसऱ्याच्या हातात.
अरे नारबा, आपली गुरंढोरं म्हणजे आपली मायबाप लेकरच आहेत की, मग त्यांना असा का देऊ राहिलास?
अरे खरं आहे गाड्या, पण आपल्या लेकरा बाळांचा हाल कसं बघू? एक तर त्यांच्या खाण्याचा खर्च परवडत नाही, आपल्या दुधाला कोण भाव देत नाही, मग त्याचा सांभाळ तरी कसा करायचा?
अरे होय, हे पण खरं आहे गाड्या. म्हणून तर आपली पोरं गाव सोडून मुंबईत चालले. आता गाव तर ओस पडू लागलेत. आता या गावात आपल्याशिवाय हाय तरी कोण?
तेच म्हणतो मी.
काका.
नाही.
काय ते?
तुम्हाला काय माहितीच नाही का तुम्हाला?
नाही.
हो काका, आपल्या कोकणच्या विकासासाठी आणि गोधनाच्या रक्षणासाठी आपल्याच मातीतील आपला माणूस पुढे आला. हो ना काका, वाशिष्ठी दूध डेअरी आपल्याकडचं दूध विकत घेते, तेही चांगल्या दरात, तेही आपल्या चिपळूण पेढांबे गावामध्ये, आणि दुधापासून उत्कृष्ट पदार्थाचे व उत्कृष्ट दर्जाचे वेगवेगळे पदार्थही बनवते.
काय सांगतोस काय लेका?
हो ना काका, त्यामुळे काय झालंय, आपल्या दुधालाही चांगला भाव उपलब्ध झालाय आणि आपल्या कोकणातील पोरांनाही रोजगार उपलब्ध झाला आहे.
शाबास होते.
बा, पण तू चाललाय कुठे?
मी नाही आता माझी गुरंढोरं कोणाला द्यायचा. वाशिष्ठी सोबत मी पण माझी गुरंढोरं सांभाळणार आता, आणि लेकरांना पण सांगणार या आता गावाला आपण आता गोधन सांभाळूया म्हणून आणि आपल्या कोकणाचा विकास करूया म्हणून.
होय नारबा, हे खरं आहे, पण या वाशिष्ठी प्रकल्पासाठी आपण कोकणी गाऱ्हाणं घा- घालूया.
हा तर पण खरं आहे गड्या. चल गड्या. बा गणपती महाराजा.
होय महाराजा.
आमच्या कोकणचा विकास पुत्र प्रशांत यादव साहेब कोकणच्या विकासासाठी पुढे आलाय महाराजा.
होय महाराजा.
त्याला यश, समृद्धी, धन संपदा लाभो महाराजा.
होय महाराजा.
जय महाराजा.
होय महाराजा.